Good night, good night नाही बोललोय, पण welcome, welcome to my daily recap live of सगळंचINमराठी. Welcome, welcome. कोण आलंय का? Hello, hello. So मित्रांनो, मी आत्ताच घरी आलोय. आज लवकर घरी आलो आणि मी बघितलं तिकडे ऑफिसच्या बेसमेंटमध्ये नेटवर्क बिलकुल मिळत नाही. सो तिकडे लाईव्ह जाणं सेन्स बनत नव्हतं मला. सो म्हणून मी आता आलोय घरी आणि ओवी जागी आहे आज. ओवी आज जागी कशी तुम्ही? हा,
तुरीच्या शेंगा सोलत होती.
काय सोलत होते?
तुरीच्या शेंगा.
तुरीच्या शेंगा सोलत होते तुम्ही आणि मम्मीला मदत करत होते.
हो.
कसा गेला तुमचा दिवस? कसा गेला?
चांगला.
मग मी माझा दिवस कसा गेला सांगतो. पहिले तुमचा दिवस कसा गेला? आणि बायको पण जागी आहे माझी. ठीक आहे,
दिवस.
ओके. आणून देता का प्लीज? सो दिवस कसा गेला सांगा तुमचा. नाचताय काय ते विचारतोय ते पहिले.
माझा दिवस चांगला गेला.
चॉकलेट ठेवलंय बॉक्स पॅक करून त्या जवळ.
अरे इनडायरेक्ट प्रमोशन.
प्रमोशन.
आपण तुमचा दिवस कसा गेला?
ओके, पहिले तुमचा दिवस कसा गेला सांगा, मग मी माझा.
माझा दिवस चांगला गेला.
काय केलं शाळेमध्ये आज तुम्ही सांगा तिकडे.
आज
हॅलो, जर तुम्ही जॉईन करत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज पहिले सबस्क्राईब करा. तुमच्या भावाचे आता 7000 सबस्क्रायबर झालेत. तुम्हाला काय कमेंट केलंय?
कोणीतरी कमेंट केलं इकडे.
10,000 पोचवायचंय. सो पहिले सबस्क्राईब करा जर लाईव्ह सेशनला जॉईन झाले असेल तर. हा बोला हवी, कसा गेला तुमचा दिवस सांगा.
आज आम्हाला आर्ट अँड क्राफ्टमध्ये प्रोजेक्ट सबमिट करायचं, म्हणजे सबमिट करायचं नव्हतं, चेकिंगसाठी द्यायला बघ.
अच्छा, चेकिंग करायचं होतं. अच्छा, मग दिलं? दिलं का?
परत आणलं.
परत आणलं? परत आणलं का?
हा. टीचर चेक करून परत देते.
एवढी मेहनत आमचे पैसे खर्च करून टाकून परत आमच्याकडे जायचं ना, थोडं शोकेस होणार नाही आम्ही.
<laughs>
हा ना? असो, माझा दिवस कसा गेला ना, माझा दिवस पण खूप चांगला गेला. आज ऑफिसमध्ये कोणाला माहितीच नाही की आज इंटरनॅशनल मेन्स डे. ऑफिसमध्ये बोलतो बघ, हिने ऐकलंच नाही.
काय पण.
ऑफिसमध्ये कोणालाच माहित नव्हतं की आज इंटरनॅशनल मेन्स डे. सो पण असो, इकडे, अरे इकडे तुम्ही सगळ्यांना विश करा.
एक मिनिट, कॅलेंडर बघू.
आज जे कोणी इकडे जॉईन होत आहेत पहिले प्लीज सबस्क्राईब करा, ओके. आणि जर माझ्या व्ह्युअर्स लिस्टमध्ये तुम्ही पहिल्यांदाच आले असेल तर सबस्क्राईब करा आणि marathi channel जर तुम्हाला आवडत असेल माझं सगळंचINमराठी तर नक्की फॉलो करा मला INSTAGRAMवर पण आणि इथे पण. हा, मी हातपाय धुवून येतो तोपर्यंत
INSTAGRAMवर पण मी स्टोरी टाकली, WhatsAppवर पण मी स्टेटस टाकली.
आणि घरी आल्या आल्या बघतो काय तर प्रणिताची एक ऑर्डर पॅक्ड आणि रेडी आहे. ही बघा, आता वाजलेत किती माहितीये का तुम्हाला पण मित्रांनो? 11 वाजलेत, 11. आणि मी आता ही ऑर्डर रेडी आहे आणि आता घरी आता मी घरी आलोय, आता मी जेवणार आणि मग एडिटिंगला बसणार. आजचा तो दिवस होता. आजच्या दिवसात आहे ना 2-3 घडामोडी झाल्या. एक तर ऑफिसमध्ये गेलो, सगळ्यांना ते मित्र आहेत माझे परिवार, त्यांना खूप भूक लागलेली. तर आम्ही एके ठिकाणी गेलो आणि 3 वेगळे दुकान होते, तिन्ही दुकानातून ऑर्डर केलं. तिन्ही दुकानातून एक एक आयटम ऑर्डर केलं. काय काय ते व्हिडिओ मध्ये बघा. इथेच सगळं सांगितलं तर मजा नाही येणार ना.
मला काय ना सांग, मी कोणाला नाही सांगणार.
नाही नाही नाही. आणि ओवी आता जागी आहे, तर ओवीसाठी काही प्रश्न असतील तर विचारा लगेच कमेंटमध्ये. थोड्याच वेळात मी हा लाईव्ह सेशन एंड करणार आहे, पण नक्की प्रश्न असेल तर विचारा. ओवी तुम्ही आणि माझ्यासाठी आता बघा, मी आता घरी आलो. हे तुम्ही काचरा बोललेले ना,
भाजी संपली तर.
भाजी संपली तर आता ते व्हिडिओचा मग कुठे. सो आता मी आता आल्याला जेवतोय बघा, हे 11 वाजले, ते जेवणार मग. आणि दुसरी गोष्ट, मला आज एक बायकर पण भेटला.
Now connected to IN5CG53611RH.
माझी अलेक्सा ती माझं असं हे करत असते, रिमाइंडर देत असते.
माझ्याकडे पण आहे.
ओके, सो मी हे बोलत होतो, आज जेव्हा मी बाईकवर होतो, ऑफिसमधून निघालो, सो अजून एक बायकर भेटला आणि हे आपण बाय डिफॉल्ट होतं असं का मला माहित नाही, पण आपण डायरेक्ट हिंदीमध्ये बोलायला चालू करतो. म्हणजे मी तरी केलं. आणि नंतर तो बोलतो, अरे सर तुमचं चॅनल सगळंचINमराठी आहे ना, तुम्ही हिंदीमध्ये का बोलताय? ते काय बोलतात ते सवयीप्रमाणे निघालं. सो तो एक फनी मुमेंट घडला आणि तो पण त्या मुलाने सबस्क्राईब पण केलंय माझ्या चॅनलला, आणि केलं असेल, आता बघत असेल तर व्हेरी गुड. पण उद्या, उद्या अजून नाही, उद्या ते उद्या दिसेल व्हिडिओमध्ये की कोण आहे.
शाउट आउट करा. Shout out.
मला नाव लक्षात नाही तुमचं आता, <laughs> नाव लक्षात नाही, सॉरी. ओके, सो पण हा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या मेन्सला ना, हा Men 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 सगळ्या पुरुषांना happy international men's day.
मेन्स नाही, it's men.
Okay, आज ऍक्च्युली वर्ल्ड टॉयलेट डे पण आहे माहिती आहे.
कसं? शी.
बरोबर दिवशी आलो.
आणि त्याच नोटवर मी एक फनी रील पण बनवली. फनी नाही, अशी एक रील बनवली, ती पण नक्की जाऊन चेक करा.
मी विश केलं तुम्हाला.
World toilet.
अरे आहे, खरंच आहे, इकडे बसा ना.
ऐकताय का, मी विश केलंय तुम्हाला.
तुम्ही विश केलं हो ना, मी कुठे नाही म्हणतो.
हो, वर्ल्ड टॉयलेट डे साठी.
ओवी सगळ्यांना विश करा happy international men's day.
नाही नाही,
Happy international men's day.
Okay, so आता मी हे जेवतो, जेवण झाल्यावर व्हिडिओ एडिट करतो आणि उद्या वर्क फ्रॉम होम आहे. सो उद्या काय काम आहे मला माहित नाही. उद्या काय आहे का स्पेशल काम?
पप्पा, आता कराटे क्लास आहे ना, उद्या तुम्ही मला ड्रॉप आणि पिकअप करतील.
बोला. हो ना, उद्या ड्रॉप आणि पिकअप असणार. मी घरी असताना मीच ओवीला ड्रॉप आणि पिकअप करतो.
पिकअप मी करते, एक्सक्यूज मी.
बघत होतो बिचारे करते का मला. असो, चला आता मी हे ब्लॉग, सॉरी, आजचा हा लाईव्ह सेशन एंड करतो आणि भेटतो तुम्हाला उद्या.
हा पप्पा, तुमचं स्वतःच एक चॅनल आहे ना, तर तुम्ही लाईव्ह बोलायला विसरता का?
माझं अरे नवीन आहे ना बाबू, नवीन आहे ना मी लाईव्ह साठी, म्हणून मी विसरतो.
अच्छा.
हा कमेंट येते.
कमेंट्स आले, थांबा.
Sita Tawde, hello Sita Tawde. MH 46 YT.
ते बाय कशाला बोलले? हाय तो.
दादा व्हिडिओ कधी येणार? दादा व्हिडिओ उद्या येणार 12 वाजता. Thank you. मी आला आता कमेंट सही आहे.
काय पहिलं?
उद्या येणार 12 वाजता मित्रा दुपारी. माझे व्हिडिओज रोज दुपारी, ब्लॉग जो आहे तो दुपारी 12 वाजता पोस्ट होतो.
ज्यावेळी स्कूलला जाते.
ओके. हो, विजया सावंत, जेव आधी आणि झोप. हो, आता जेवणार आणि झोपणारच आहे. पण आता तिकडे ऑफिसमध्ये लाईव्ह सेशन करता नाही आला ना, म्हणून आता इथे करतोय. कारण तिकडे नेटवर्क पण नाही मिळत आणि हे पण, म्हणून मी विचार करतोय की आता रोज घरीच येऊन पद्धतशीर निवांतपणे लाईव्ह सेशन करेन. हसली विजया सावंत.
हसल्या.
हसल्या.
रिस्पेक्ट.
मम्मी पप्पा पण जागे आहेत पण झोपलेत. जागे आहेत पण झोपलेत म्हणजे पडून आहेत, पडून आहेत, पडून आहेत.
म्हणजे डोळे उघडे. डोळे उघडे.
हो, डोळे उघडे, डोळे उघडे. ओय, तुम्ही दिसतच नाही लोकांना. दादा व्हिडिओ कधी येणार? हा त्याचं Sita bye, Sita Tawde bye, Sita Tawde bye. लवकर. चला आता भेटूया उद्या. Okay, bye, good night. आणि प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Good night, good night Sita Tawde, good night Vijaya Sawant, good night MH, काय होतं ते, MH
Like पण करा. like पण.
म्हणजे हे ना.
46 YT. भावा तुझं नाव कळलं तर मजा येईल. MH 46 YT, MH 46 YT, तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा म्हणजे मी शाउट आउट देईन तुम्हाला.
विजया म्हणजे अमिषा काकी हो आई.
जय डोंबिवली. अरे हा लक्षात आहे, पण नाव मित्रा, नाव लिही, नाव लिही म्हणजे मी तुला इथल्या इथे शाउट आउट देईन माझ्या बाकी सबस्क्रायबरला. अरे हा, सकाळी आम्ही भेटलो.
श्री
श्री भोसले, श्री भोसले सकाळी भेटले होते आणि तुमचा ग्रुप आणि तुम्ही उद्या माझ्या चॅनलवर 12 वाजता दिसणार आहे. ठीक आहे, माझ्या ब्लॉगमध्ये. आणि तुमच्यासारखे असेच जेनझीज जे आहेत, जेन अल्फा नाही, जेन अल्फा तुम्ही, जेनझीज जे आहेत त्यांनी माझ्या चॅनलला फॉलो करावं अशी माझी इच्छा आहे.
जनरल फर्स्ट.
आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा, ग्रो करा. ओके, आता खरंच हे थंड होत चाललंय. माझ्या बायकोने गरम आणून दिलेलं मला. ओके, आता ते थंड करत नाही. आणि तुमचा लाडका दर्शन सावंत तुम्हाला उद्या भेटणार आहे तुमच्या चॅनलमध्ये, आवडत्या चॅनलमध्ये, सगळंचINमराठी.
सगळंचINमराठी.
Okay, good night, take care, bye bye.